सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कुलदैवत आई तुळजाभवानी आहे का? तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानीचे श्री तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती आणि भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र राज्याची प्रेरणाशक्ती, स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. तुळजापूरचे हे मंदिर हेमाडपंथी आहे. इतिहास आणि पुरातत्वदृष्ट्याने हे मंदिर यादव अथवा राष्ट्रकूटातलं मानलं जातं. काहींच्या मते हे मंदिर सतराव्या किंवा अठराव्या शतकातले आहे. स्कंदपुराणातल्या सह्याद्री खंडात श्री तुळजाभवानीची अवतार कथा येते. कृतयुगात कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती एकदा तपस्या करत असताना कुक्कुर या दैत्याने तिचे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न केला. तपस्वी अनुभूतीने पावित्र्य रक्षणासाठी देवी भगवतीचा धावा केला. देवी भगवती साक्षात प्रगटली आणि कुक्कुर या दैत्याचा युद्ध करून वध केला. त्यानंतर अनुभूतीच्या इच्छेमुळेच याच पर्वतराईत ने वास्तव्य केले. त्यांच्या हाकेला त्वरित धावून येणारी आणि मनोरथ पूर्ण करणारी म्हणून ही देवी त्वरिता, तुरजा आणि तुळजा या ओळखली गेली. संपूर्ण भारतात कुलदेवता म्हणून मान आहे. कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू श्रीरामचंद्रांसाठी, द्वापारयुगात धर्मराज युधिष्ठिरासाठी आणि कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी ही आशीर्वादरूपी ठरलेली भवानी भक्ततारिणी वरप्रसादिनी. तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे म्हणतात. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. सभामंडपात पश्चिम दिशेला गर्भगृह असून चांदीच्या सिंहासनावर पूर्वाभिमुख अशी श्री तुळजाभवानी देवीची रेखीव आणि प्रसन्न मूर्ती आहे. अष्टभुजा महिषासुरमर्दिनी असं देवीचं मनोहर रूप आहे. भवानीची ही मूर्ती चलमूर्ती आहे. ही मूर्ती स्थलांतर करता येते. वर्षातून तीन वेळा ही मूर्ती पलंगावर असते. सभामंडपात उत्तरेस देवीचे शयनगृह, तिथे चांदीचा पलंग आहे. मंदिराच्या परिसरात कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, सिद्धिविनायक मंदिर आणि श्री भवानी शंकर मंदिर आहेत. होमकुंड आणि मातंगी मंदिर इत्यादी स्थळे देखील आहेत. कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा उदो उदो.